कथा आणि महत्त्व बेलाच्या पानांचे. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली असे सांगितले जाते. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही महादेव शिवशंकराच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकराचे कृपाशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते अशी मान्यता आहे. अन्य एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्याचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष शुभाशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचे शुभाशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. महादेव शिवशंकराचे पूजन करतेवेळी बेलाचे पान वाहताना त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्र त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारम बिल्वपत्रम शिवार्पणम असा मंत्रोच्चार करावा असे सांगितले जाते. याचा अर्थ असा की तीन गुण, तीन नेत्र, त्रिशूळ धारण करून तीन जन्मांचे पाप हरणाऱ्या शिवाला हे त्रिदल बिल्वपत्र अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी मंत्राचे उच्चारण करून बेलाचे पान अर्पण करण्याला विशेष महत्त्व प्राप्त होते असे सांगितले जाते. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत बेलपत्र वाहणे शुभ लाभदायक मानले जाते. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी Marathi Knowledge या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.